बाबा, तो मारायला बघा मला.
कोण रे?
दोन आंबा काढले फक्त मारायला.
कोण आहे तो?
काय काय पोरग्याला काय शिकवलाय काय काय नाही हा?
काय झालं?
हापूस आंब्याचं झाड लावलंय, पोरग येतंय, ते झाडात दगड काय मार, काठीक मार काय हा?
तुझ्या झाडाचे आंब काढले नाही?
हा मग.
काय सांगायला?
काय तर जरा त्याला सांग की समजावून.
अरे शान्या, नुसतं आंबच काढायचं रे. अरे झाड काढून काढून आणशील का नाही?
अरे तू पोरग्याला काय चांगलं सांगणार आहे का? काय वेगळं सांगायला लागली तू?
अरे बाबा, तू गप बस. लहान असताना माझा मी झाड आहे का तोडून काढतो तो.
काय तुझा अवघड आहे, पोरग्याला चांगलं सांगायला सोडून तू पोरग्याला बिघडायला लागलाय का जरा?
अरे बिघडायला नाही रे, खायला पाहिजे आंब कशा
पोरग्याला आला का नाही, आंबा झाडाला आला का नाही, त्याला मारणार बघ.
मला सांग बाबा, आंबा खायसाठी असते. झाड तोडून आणत जा बाबा इथनं पुढं. हा हा, एवढा आंबा मग कशाला लावला ह्यो? खायसाठी एक तो आंब सांगते. मा पोरग्या सोन्यासारखं पोरगा आहे माझं हे.
मला काय कळतंय का नाही हो? हा? पोरग्याला चांगलं शिकवायचं सोडून तुम्ही बाद शिकवायला का? तुम्हाला एक वळण माहिती नाही आणि त्या पोरग्याला पण शिकवायला का?
तू गप बस. माझा पोरग सोन्यासारखा आहे ह्यो.
काय सोन्यासारखा? काय पोरग्याला वळण लावलंय तर सांगा बरं.
वळण लावले ना वळण आंबा काढायला सांगतोय, मग कशाला लावतात ती झाड? खायसाठीच लावतात ना वर?
अहो बरोबर आहे, लोकांचं झाड आहे, लोकांचे पोर झाडाला कशाला हात लावायचा?
त्यावर का नावं टाकलं ते आंब्याच्या झाडाखाली? हो नाही रे, आंब्याच्या झाडावर का नावं टाकले?
नाहीच की.
तू बघ, आंबा आहे का नाही तोडून आणत जा. मी हाय, कोण तर आलं का नाही मी सांगतो व्यवस्थित. तू गप बस, नाही शाने, तू जा. पोरांनी चांगलं तू सांगायचं.
पोरग्याला पण बिघडून टाका.
हा, राहून दे.
पोरग्याचीच पण राख रांगोळी करून टाका.
हा बरं, राहून दे, जा तू. शाळेत काय काय जुमलाच नाहीस की रे?
बाबा, मी आलो, काय तर विसरलो.
अरे कुठे रे?
आलोय, महत्वाचं काम विसरून आलो, येतो.
अरे
बाबा, बघा मी काय आणलोय.
अरे अरे, काय आणलंस तू? हे कुणाचं आणलं ना? वा, आला का? इकडे या जरा, बघा या पोरग्याने तुमच्या काय केलंय.
काय झालं?
बघा, ही कुणाची सायकल आणल्या. आंबा ते आणते ते आणते, आता सायकलही कुणाची घेऊन आलाय.
वा, सायकल भारी आणलास की रे. कुठं आणलास ही सायकल?
तिथं पडलेली, लॉक नव्हतं, आणलो.
लॉक नव्हतं व्हय? मग बरोबर आहे की.
काय
मग लॉक नाही काय नाही, सायकल वापरतात लोक.
कुणाची सायकल घेऊन आलाय तेव्हा आपल्याला माहितीये काय आता?
बघ, कुणाच तर का असं ना की लॉक बीक काय लावलं नाही, हे आपली झाली.
अहो, आपली कसं झाली? लोकांची
लॉकच नाही म्हणलं याला हो रे.
लोकांची सायकल घेऊन आलाय पोरग्याला. अहो, चांगलं शिकवा की जरा तर.
अगं.
मला तर कधी काय सांगण्यात अर्थच नाही. मी वैतागलोय बघा आता. तुम्ही दोघं पण इथंच निवांत राहा, मी जातो. मग तुमचा वंश बी तसलाच आणि तुम्ही बी तसलाच. तुम्ही काय सुधारणार नाही. मला आलाय वैताग तुमचा, जातो मी इथनं.
अगं थांब जरा, मी काय सांगायला ऐक जरा. तू सायकल हे कुलूप नाही काय नाही याला. मला सांग, दुसरी जण घेऊन गेलं सर, आपण आणले ना, वापरून दे की तोपर्यंत. ते येते कवा घेऊन जाते की तो. त्याला कळत नाही व्हय?
अहो, आपल्या पोरग्याला मारतील.
असं ना शाळेला घेऊन उपयोगी पडते त्याला, शाळेला घेऊन जाते की तो. हो नाही रे? एवढी चांगलं कामं करायला नाही तो, तुला वाईट वाटते.
ओके देत ना.
सायकल चांगली आहे ना साहेब?
आईला सायकल तर माझी दिसा लागली ही. संजय, सायकल माझी.
संजय, बाहेर ये.
काय रे?
सायकल माझी तुझ्या पोरग्याने घेऊन आलाय.
कुणाची ही? तुझी सायकल हवी?
होय.
अरे अरे, त्याला कुलूपच लावलं नाही सांग तू.
कुलूप लावलं नाही म्हणजे तिथं रस्त्यावर सायकल होती माझी.
अरे तू कुलूप लावलं नाही, तू घेऊन आले पोरग ते आता.
मी लघवी करले पुढे बघून.
अरे मी काय करू मग? अरे त्याला कुलूप नव्हतं मग.
अरे परवा 12,000ची सायकल मी पोरगीला घेऊन दिलोय.
मग
मग तुझ्या आता पोरग्याने घेऊन आलाय. काय जर संस्कार काय आहेत का नाही?
तू संस्कार बोलू ना माझ्या पोरग्याला. माझा पोरग एक नंबरला, लक्षात ठेव. काय नाही ते नावं ठेवू नको, सांगतो तुला.
आता ती लोक मला सांगितले म्हणून मी आलो इकडं.
कोण लोक? लोक काय मस्त सांगतात. लोकांचं काय ऐकायलास तू? ते सायकल घेऊन आला, घेऊन जा. आणि एक सांगतो, ही सायकल आहे का नाही, आता तू कुलूप लावून नव्हतास, ही दुसरी जण घेऊन गेले असतील. माझं पोरगा आणलं म्हणून तुला ही सायकल मिळाला. तू मला उलट बक्षीस द्यायला पाहिजे याचं.
आता आता मुतायची बी कुठं सोय राहिली नाही आता.
ते मला काय सांगू नकोस, मला उलट ते बक्षीस दे पोरग्याचं. पोरग कुठे गेलं माझं? ए बा, शुभम, इकडे ये बाबा, काय केलंस तू?
तिथं सायकल होती, मी लॉक नव्हतं म्हणून आणलो.
अरे मी पुढे बघून मुतायला लागलो रे, मुतायचं काय नाही.
मग मी काय करू? सायकल
मग तुझं काय म्हणणं आहे? तुझं काय मत आहे? पोरग माझं चोरी केलं असं वाटायलंय तुला?
मग आता आणलाय त्यानं सायकल म्हटल्यावर.
अरे हे बघ रे, तुझी सुरक्षित आहे सायकल.
12,000ची सायकल होती माझी.
सायकल तुझी सुरक्षित आहे, हे बघ पहिला. पोरग्यानं माझं चांगलं काम केलंय. तू उठल्या सुटल्या माझ्या पोरग्यावर काय जाताय तुम्ही सगळी? सोन्यासारखं पोरगा आहे माझं हे.
हा, लई गुणाचं तुझं पोरग.
घेऊन जा बाबा सायकल तुझी, आणि काय तर याला बक्षीस देऊन जा.
बक्षीस काय देणार आता मी?
मग तुझी सायकल गेलं तर काय करणार सांग मला.
घेऊन जातो मग.
आणि या पोरग्याला बक्षीस?
बक्षीस काय आता? ये इकडे बघ.
एक तर सायकल द्या, नाही तर बक्षीस तर द्या मला.
हो हो हो, काय आहे, सायकल आणून ते आणून आणि माझ्यावर दादागिरी.
अरे तुझं नशीब म्हणायचं, सायकल हे गिअरची सायकल 12,000ला आणलेलं, हे पोरग्यानं माझं वाचवलं.
अरे धाडच नाही अजून.
बघ ते पोरगं चांगलं काम केलं आणि तू म्हणतेस त्याला नाव ठेवतेस.
आणलंय सायकल माझी.
अहो, लोकांची सायकल आहे.
काय आता लोकांचं म्हणजे काय सांगायला तुला हे कुलूप
पोरग्याला तुमच्या काय सांगायला येते का नाही हो?
अहो, अजून बारका हो, त्याला काही कळत नाही हो. चुकलं त्याचं.
कळत नाही तू.
सोड मम्मी, मला तिने मुताची मग मी आणलोय सायकल म्हणून त्यांची सगळी लॉक नव्हतं. मला बक्षीस तर पाहिजे नाही, सायकल तरी पाहिजे.
बरोबर आहे तुझं.
अरे ग बस, लोकांची सायकल आहे ती.
अरे बक्षीस म्हणजे काय तुला पुरस्कार द्यायसाठी सायकल लावली होती काय मी मुतायला?
तुम्ही लॉक लावला नाही त्याला माझी काय चुकी?
बरोबर आहे.
मग मुतायला पण जायचं नाही.
ते आता कुलूप नाही म्हणल्यावर कोणतर पळून नेणार की सायकल.
काय अवघड आहे बाबा. मग तुला बक्षीसच द्यायला पाहिजे.
त्याला बक्षीस तर दे बाबा, त्याला बक्षीस दे,
हो होय, पाहिजे मला नाही सायकल पाहिजे.
परत माझ्या सायकलकडे बघायचं नाही बघ तू.
बक्षीस दे त्याला.
अरे भाड्या, चल तिकडे आत तो.
जा बाबा, तू कशाला थांबलाय?
बर बर जातो. परत माझ्या सायकलकडे बघायचं नाही आता.
हा
बक्षीस बी दिलंय त्याचं आता.
हा, कुलूप ते काय तर असं ना, ते कुलूप तेवढं लावत जा सायकलीला.
हा, ते कुलूप लावायचं का नाही बघतो आता माझं मी.
बघ नाही तर आणि सायकल आता काय मला काय माहित नाही, सोड जा आता. आली बाबा संध्याकाळची जेवणा तर झाली. शुभम ये बाबा इकडं.
काय बाबा, काय माझी बहीण आणि मी देणार उद्या रंगपंचमी आहे, तू काय करणार आहे?
संध्याकाळी मला निम्मत दे की त्यात तरी हो.
उद्या रंगपंचमी आहे हो.
अरे निम्म तर दे की मला एवढं असून दे रे बाबा, निम्म तर दे की तुला 50 रुपये देतो मी परत तुला.
रंगपंचमी आहे.
हा हा देतो देतो जा, मी मोड करून आणतो तुला संध्याकाळी.
द्यायचं. हा होय.
उद्या आहे ना मग? हा देतो, जा जा घरात जा, मम्मी आणि ओरडेल बघ.
अरे बॉन्डश्या, का तुझ्या बाजी गाडी आहे?
का बसलेलंच की फक्त.
बसलेलास ते स्टँड तुटलं तर काय तुझा बा भरून येणार आहे काय? ते सोन्यासारखी गाडी आहे माझी, हात लावायचं लय शहाणा मायला उठ, पाहिजे ना.
स्टार्ट.
काळी गाडी काळी गाडी किट्ट ते म्हसान चांगली ह्याच्याशी आमचा बाबा आणतोय आज 56 गाड्या असल्या आधी
तुझ्या बाकडे सायकल आहे काय? आणि ही गाडी घेते, लय शहाणा आहे, जा तुझा बा म्हणजे जातोस काय?
आणतोच गाडी आज. गाडी तर घेतोच, बाबाला बोलवतो. मारलायस तुम्हाला.
अरे काय बाबांनी तुला काय शिकवलं का नाही? अरे तुला बोलतोस व्हय? गाडी घेतोय जा, सायकल घ्यायची पलीकडे चल.
बाबा त्याने मला मारलाय बघा.
निम्म्या नाव भारी घेतोस की रे ते.
हा
का मारला तुला ते?
फक्त गाडीवर बसलेलो.
फक्त तू गाडीवर बसलेला आणि त्यानं मारला.
होय होय.
अरे गाडी तर पळून आणणार नाही पोरग माझं. कुठं आहे तो? चल दाखवू दे त्याला. कोण मग कोण मारतंय का?
बघा मारला.
हा पोरग्याला मारतोय ह्यो. ए कोण आहेस रे तूच काय? अरे मुन्न्या, तुला काय कळतंय का नाही रे? पोरग्याला, लहान पोरग्याला मारायला तू का मारलायस तू?
अरे संजय, त्या पोरग्याला काय अक्कल आहे का? मला अरे तुला म्हणतोय तो. आणि माझ्या गाडीवर ठेवून असं असं बटन दाबा लागला मारतोय इथं आणि काळी ढूस माझी म्हस आहे म्हणायला लागला ह्यो गाडीला.
तुझे मस्तच आहे की मग काय आहे? अरे मी सांगतो, तू पोरग्याला मारलास का?
मारलो म्हणजे माझ्या गाडीवर का बसला तो?
अरे गाडीवर बसला म्हणजे काय झालं?
मग ते स्टँड तुटलं तर काय करणार?
गाडी बसण्यासारखं आहे की नाही मला सांग पहिला.
ए मध्ये स्टँड, तुला सायकल घ्यायची किंमत नाही आणि माझ्या गाडीवर बसायला लावतो
तू माझी किंमत काढ नकोस. सायकल असले गाड्या मी घेईन असं 100. तू मला
जा. सायकल घ्यायची किंमत नाही आणि गाडी घेते. तर मी बघ मेहनतीने घेतले ते माझी गाडी किती.
अरे तू तू याला घातलंयस, याला जेवण घातलं, तू जेवण घातलं, तू मारलास का त्याला?
त्याला घातले मग त्याला काय मिळेल? तू त्याला घातला नाही जेवायला, इथं बसला काय इथं?
तू मारलास का पहिला हे सांग.
मग गाडीवर का बसला तो?
अरे गाडीवर बसला का काय झालं तुला?
मग तुझी गाडी घ्यायला बसव की त्याला.
अ बघ, मला चॅलेंज करू नकोस तू. गाडी हे मला गाडी घ्यायला चॅलेंज करू नकोस.
चॅलेंज आहे चॅलेंज, आणि बसव की त्याला.
मी आता गावात आणतो गाडी.
हा जा, गाडीचा आणि लायकी आहे जा.
ए तू मला अबघ लय बोललो सांगतो तुला.
जा इथं.
तुला सांगतो लक्षात घे.
पप्पा गाडी,
तुला मी काय सांगालोय?
ए बाबा,
ओ पप्पा गाडी,
अरे बाबा गाडी
हा अरे बाबा तुला घेऊन देतो बाबा गाडी, थांब जरा बोलू तर दे याला, त्याला बोलू दे.
अ गाडी पप्पा.
काय गाडी घेऊन देते जा बाबा.
तुला चॅलेंज आहे, मी गाडी घेऊन येतो.
ठीक आहे.
मी गाडी घेणारच घेतो रे बाबा.
जा नाही जा, लय नाही.
अ पप्पा गाडी घ्यायची.
तुला चॅलेंज आहे, तुला गाडी
हा चालेल.
ए मुन्याला चॅलेंज गाडी घ्यायची आपण.
घेतो मी तुला. जा. बरं, घेऊन दाखवतो. गाडी आता गाडी घेणार. ए, कुठं आहेस रे तू?
काय झालं?
तो आता मला त्यानं मला चॅलेंज केलाय देव. मला आज गाडी घ्यायचा, मला कुठल्या पण परिस्थितीत मला गाडी घेणार म्हणजे घेणार. त्या पोरग्याला गाडी घेऊन देणार आहे मी.
मी काय करू?
ते काय मग पैसे आहेत का बघ की त्यात?
माझ्याकडे पैसे बिशे काय नाही.
ते तुझं सोनं आहे की नाही? ते सोनं ते मला सोनं दे, मला मला काय सांगू ते ते मला गाडी घ्यायचं आज.
माझं सोनं बिनं काय देणार नाही.
ते सोनं आहे का तुझं? ते सोनं दे मला आता लवकर.
मी सोनं बिनं काय देणार नाही बघा सांगतो.
तू दे म्हणून सांग, दे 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 ते दे लवकर दे.
अहो, अहो, देतो, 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 देतो. हे घ्या सोनं आणि एकदा जावा तिकडं, आणि मी पण जातो घर सोडून. काम नको मला, वैताग आलाय तुमचा.
अगं गाडी आणतो, त्याला चॅलेंज केलं मी ना, एकदा चॅलेंज केलं मी आणल्याशिवाय या घरात काय राहत नाही.
मला.
चल रे गाडी आणतो, थांब आलो आम्ही, पुढे जाऊ नको. पाटील
बोल.
तू सोनं घेतोस ना? सोनं घेऊन पैसे देतोस ना? सोनं मी आणले घे. अरे अरे मग काय आमचे काय ऐकत नाही काय रे?
तू सोनं देणार?
सोनं द्यायचे आम्हाला काय समजलंयस रे तू?
बरं ते बघ.
बघ हे सोनं किती होते बघ याच्या सोन्याचं, आणि पैसे दे थांब करून.
पाटला.
बघ, वजन करायचं म्हटलं तर मला गावात जायला लागणार.
वजन कर की मग.
हा, वजन याचा अंदाजी.
अंदाजे?
अंदाज तुला लईत लई 30,000 रुपये येतील बघ.
बाबा, गाडी गाडी घ्या.
अरे 30,000 म्हणाला देऊ. अरे सोनं बघते.
हे असलं सोनं लई इकलोय मी आणि लई झटलोय.
हा.
लईत लई 30,000 रुपये येतील बघ याचं. पाहिजे असलं तर घे, नाहीतर जा बाबा, माझा हिशोब चालू आहे इथं.
अरे बाबा. 35,000. 35,000. अरे 35,000 होते हो.
नाही नाही, 30च्या वर एक रुपया देणार नाही मी तुला.
बाबा, गाडी.
काय काय रे बाबा, गाडी बघ. 31, 31.
31 पण नाही मिळणार.
32, काय ते 31.5.
आता तुला नाही, मी तुला काय सांगतो आहे.
30.5. दे बाबा दे, ती गाडी घेणार दे, 30,000 दे.
नाव सांग तुझं.
नाव आणि कशाला सांगा बाबा, दे की बाबा पटलं. ते काय चोरून आणलंय आम्ही काय?
अरे सोनं- अरे तुझं डुप्लिकेट असलं तर मी काय करू रे?
डुप्लिकेट कसला रे? सोनारपेक्षा पाटील तू सोनं बघणार एक नंबर म्हण, मग कसला रे तू पाटील?
सोनं मी ओरिजिनल आहे म्हणतो, चोरून आणलं असतं तर काय करू?
ते काय करायचं बाबा, तुला दिले ना मग, घे की बाबा ते पैसे दे.
नाव सांग, नाव सांगितल्याशिवाय मी पैसे देत नाही.
हा, घे, घे बाबा, संजय.
नाव सांग. नाव सांग.
संजय जाधव घे. आणि ते पैसे लवकर दे बाबा, ती गाडी आणायला जायचं आम्हाला.
ठीक आहे, 30,000, 30,000 मधलं व्याज कट केलं बघ.
न्यायला आलोय मी, गाडी विकायला चाललोय ते.
चालतंय, जा घेऊन.
हा, चल बाबा, झालं बघ जुळणा. गाडी घेऊया आता सेकंडमध्ये कुठे तर चल. काय काय समजला यो मुन्न्या यो? त्याला काय वाटलं गाडी घेत नाही मी? येऊन दे नुसतं, त्याला दाखवतो. चॅलेंज सगळे असं तुटतुट केलं. ये बाबा, हे गाडी आणले बघ, बाहेर ये. हे ये बघ, ये बघ, गाडी घेतलं बघ. कशी आहे गाडी? भारी आहे की नाही?
चांगली आहे.
सेकंडमध्ये.
मग आता काय गाडीवर काय ट्रिपवर ट्रिप काढणार आहे का काय?
मम्मी, तुला भारी वाटली ना गाडी?
गाडी चांगली आहे की खरं.
मग हे हा मुन्ना आला बघ. अरे तुला काय सांगितलं? चॅलेंज दिलं का नाही? गाडी घेणार म्हणजे घेणार. काय सांगितलं तुला? अरे तुझं हाय मग तेच घेतलंय गाडी. अरे असं लय घेतलं म्हणजे घेणार म्हणजे घेणार.
चल की जरा फिरून येऊ की चल.
काय ए बाबा, कुठे आहेस रे तू? गाडी घे.
मला कुठे येते गाडी?
तुला कशाला मरता?
मला कुठे येते?
तुला गाडी येत नाही?
नाही.
अरे मग ते लोकांच्या गाडीवर जाऊन कशाला बसलायस रे मग, गाडी येत नाही तर?
मला वाटलं तुम्हाला येते.
अरे मला येते वेळ, मला गाडी येतच नाही. आणि हे कोण घेऊन करणार आहे गाडी?
आता काय करणार आहे?
गाडी घेऊन दोघांनी पण येत नाही. बघत बसा त्याला आता. माझं दागिना पहिला घेत गेलेला आणून द्या पहिला.
तू रे, तू पण चालू झालायस गाडी लावून.
मला पण कुठं गाडी येते?
मग कशाला कशाला लावून गाडी मग?
ते लोकांना दाखवायला नको गाड्या, म्हणून शोला तर लावायला लागते.
आईला या गाडीचं कशाला आणलो गाडी त्याच्या आला काय?
आता तू पण शोला लाव आता दारात.
जा बाबा.